नमस्कार मंडळी, आमच्या Happy House आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. सो फ्रेंड्स, दरवर्षीप्रमाणे आपण पुन्हा एकदा आमच्या घोगाळेवाडीमध्ये सगळे एकत्र जमलेलो आहोत आणि आमच्या घोगाळेवाडीतल्या क्रॉसचा आज 90वा वर्धापन दिवस आहे. सो त्यानिमित्ताने आमचं पूर्ण सहभोजनाची तयारी चाललेली आहे. आपल्यासोबत आहेत आमच्या जॅनेट मॅडम, त्या तुम्हाला आपल्या पुढील कार्यक्रमाची रूपरेषा सांगतील.
नमस्कार. प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा, आता आणि सदा सर्वदा प्रभू.
आणि सदा सर्वदा प्रभूचा गौरव असो.
दरवर्षी 30 एप्रिल आणि 1 मे ह्या 2 दिवशी घोगाळे, नारगुडी आणि शांतिवन गाव परिवारातील सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन माऊलीची क्रॉसची प्रार्थना आणि दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम अशा भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन नियोजन दरवर्षी करीत असतात. अगदी फार पूर्वी घोगाळे क्रीडा कमिटीने क्रीडा कमिटी स्थापन केल्यानंतर त्यातून क्रॉसची प्रार्थना, रोजरी आणि नंतर त्यातून पुढे पुढे एकत्र येऊन सहभोजन वगैरे हे कार्यक्रम पुढे पुढे त्यात समाविष्ट होऊ लागले. आता देखील एप्रिल महिन्याच्या परीक्षा संपतात न संपतात तोच आमच्या गाव परिवाराला ह्या 2 दिवसाच्या कार्यक्रमाचे वेध लागतात. आता दुपारी साधारणतः 2च्या दरम्यान आमच्या गावातील सर्व महिला आणि पुरुष वर्ग एकत्र येऊन सहभोजनाची तयारी करतात. सहभोजनासाठी व्हेज, नॉनव्हेज बरेचसे काही प्रकार असतात आणि हे सर्व ठरविण्यासाठी महिनाभर आधीपासून आमच्या मीटिंग, सभा सर्व घेतल्या जातात, चर्चा विनिमय होते आणि त्यातून मग काय काय भोजनासाठी ठेवायचं हे सर्व प्रकार ठरवले जातात. आज सर्वप्रथम 6 वाजता आमचे सर्व गावकरी क्रॉसजवळ एकत्र जमणार, सर्व माऊलीला घेऊन येणार आणि त्यानंतर 8 वाजता माऊलीची रोजरी केली जाणार. 8 वाजता रोजरी झाल्यानंतर सरबत चणे वाटप केलं जाते आणि त्याच्यानंतर आता ह्या वर्षी प्ले स्कूल ते 9वीपर्यंतच्या मुलांना शैक्षणिक बक्षिसे देण्यात येणार आहेत. आणि त्यानंतर ह्या वर्षी विशेष आकर्षण आहे, क्रॉसला 90 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे आजचा आणि उद्याचा कार्यक्रम जरा जास्तच धूमधडाक्यात साजरा होणार आहे. त्यानंतर उद्या, आज रात्री, उद्या सकाळी आणि दुपारी अशा 3 वेळाला माऊलीजवळ रोजरी केली जाते. पुन्हा संध्याकाळी माऊलीला पोहोचवलं जातं भक्तिमय वातावरणात आणि संध्याकाळी पुन्हा 8 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात होते. गावातील अगदी छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत खूप सारी मंडळी ह्या सांस्कृतिक कार्यक्रमात अगदी स्वतःहून स्वखुशीने आनंदाने भाग घेत असते. आणि ह्या वर्षी विशेष आकर्षण म्हणजे आपले नवनिर्वाचित बिशप थॉमस डिसोजा ह्या वर्षी अध्यक्ष म्हणून येणार आहेत. माननीय फादर एरिक अल्फान्सो, रमेदी चर्चचे प्रमुख धर्मगुरू, आणि माननीय विजय पाटील, महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रमुख हे यावर्षी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर अशा ह्या कार्यक्रमासाठी आपणा सर्वांचं पुन्हा सहर्ष स्वागत.
तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे आमच्या गावाचा जो काही उत्साह आहे तो तुम्हाला पाहता येईल.
Thank you.
गावाने किती आयोजन नियोजनबद्ध आजचा हा कार्यक्रम केलेला आहे हा तुम्हाला पाहता येईल. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला आजच्या सणाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा. तर संध्याकाळी आज पडवळाची भाजी करणार आहेत, तर भाजी कटिंग चालू आहे. पडवळ.
डाली बाय डाली, डाली बाय डाली, चौकोनी बाय डाली, चौकोनी बाय डाली, डालीला कोण बाय सोनियाचे, गुळगुळे गुळगुळे
तर गोल बाय हो घराशिवाय. अरे भाई, काय करते तिकडे तुम्ही? गुळगुळे सर.
गुळगुळे करायचे नाही.
हा, मग आता तिथं काय काय बनवतं तिकडे आपलं?
गुळगुळे, चिकन चिल्ली, बकरी कांजी, भजी, डाळ,
अच्छा, म्हणजे बरेच काय करून पकोडे.
बरं पकोडे आहेत, बरं जिलेबी आहे, जिलबी आहे,
ओके. हा, जिलेबी पण आहे.
जिलबी पण आहे.
व्हेरी गुड.
यो पाणी तापला.
पकोडे पकोडे का?
पकोडे.
आम्ही शेतकरी, शेती करीताव, मोगरा खोडीताव, मुंबई बाजारा जाता, दूध विकिताव, मावर धरिताव, सुतारकी धंदा करता.
वाडवडिलांनी गाळूनी घाम, चारी दिशांना उभारलं धाम. वाडवडिलांनी गाळूनी घाम, चारी दिशांना उभारलं धाम. शेतीवाडी मधी करुनी काम, मोगरा टाकळा विकून जमीला दाम. शेतीवाडी मधी करुनी काम, मोगरा टाकळा विकून जमीला दाम. वसईकर ख्रिस्ताव 90,000, शिकले सवरलेले आम्ही हुशार. वसईकर ख्रिस्ताव 90,000, शिकले सवरलेले आम्ही हुशार. गावागावात आमची वस्ती अपार, पैसा जमीन जुमला नाही.
तर मंडळी, तुम्ही दुपारी आंटीने सांगितल्याप्रमाणे सगळं सगळं ऐकलंच असेल. तर आता आम्ही भक्तिमय वातावरणामध्ये माऊलीला आणण्यासाठी रमेदी माता तीर्थस्थान येथे जाणार आहोत. तर पुढील व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, जेणेकरून पुढचेही काही जे काही उपक्रम असतील ते तुम्हाला पाहता येतील.
Look here.
Stand, stand. अरे होय, मसाल
नाही नाही असं.
आई आई तुझ्या चरणी युगे युगी नमुनी, वंदिते तुझ अखिल अवनी, नमो नमो राणी, नमो नमो राणी. आई आई तुझ्या चरणी युगे युगी नमुनी, वंदिते तुझ अखिल अवनी, नमो नमो राणी, नमो नमो राणी.
थांबा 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 थांबा. ट्रॅफिक जागा नको.
पवित्रा मारिया स्वर्ग आणि पृथ्वीची राणी झाली.
चिंतन. पवित्र त्रैक्य, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा आपल्याला सामर्थ्याने आणि साम्राज्याने आपले मार्गदर्शन करत आहे. आपण ख्रिस्ताच्या अंतर्गत सामर्थ्याने या पृथ्वीवर त्याच्या साम्राज्याचा एक भाग बनू शकतो. आता या रहस्याच्या चिंतनात विचार करूया.
दाविदाच्या बुरुजा, हस्तिदंती बुरुजा, सोन्याच्या घरा, कर्राच्या कोशा.
आणि त्यांनी प्रेषितांना अटक करून तुरुंगात घातले. परंतु रात्री प्रभूच्या दूताने तुरुंगाचे दरवाजे उघडले आणि त्यांस बाहेर आणून म्हटले, जा आणि मंदिरात उभे राहून ह्या जीवनाचा सर्व संदेश लोकांस सांगा.
आदर्श डोळ्यासमोर ठेवून सेवाभावी वृत्तीने कार्य करणाऱ्या सर्व सेवक नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना प्रभूचा वरदहस्त लाभावा, तसेच सर्व माता पित्यांना आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास करण्यास प्रभूची कृपा लाभावी म्हणून आपण आजच्या ह्या भक्तीमध्ये प्रार्थना करूया.
I am sure की इथे तुमचे जावई सासरोण्या हे देखील आलेले असतील आणि हा संपूर्ण माहोल बघून मला क्रिसमसची आठवण आली की क्रिसमसमध्ये सुद्धा असंच डेकोरेशन तुम्ही केलेलं होतं. पण खऱ्या अर्थाने पुनरुत्थानाचा आनंद साजरा करणं अगदी रास्त आहे, कारण प्रभू उठलेला आहे आणि दरवर्षी तुम्ही हा अगदी भरगच्च असा कार्यक्रम आयोजित करता आणि त्याचं सुंदर प्रकारे नियोजन आणि इम्प्लिमेंटेशन करता, त्याबद्दल प्रथम तुम्हा सर्व गावकऱ्यांचे विशेष अभिनंदन. यावर्षी 90 वर्ष तुम्ही पूर्ण करीत आहात आणि मागे वळून पाहताना आणि पुढची ही वाटचाल करताना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मॉर्गन यांना छोटंसं पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचे स्वागत करूया. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहे.
आज आपण प्ले ग्रुप ते 9वी पर्यंतची बक्षिसं आज देणार आहोत. प्ले ग्रुप ते 9वी पर्यंतची बक्षिसं आज देणार आहोत. आणि त्यानंतर आपणा सर्वांचे म्हणजे जे जे देणगीदार आहेत, जे ह्या कार्यक्रमाचे बॅकबोन आहेत देणगीदार, आणि त्यांचे आज आपण आभार मानणार आहोत, त्यांची नावे आपण वाचणार आहोत.
Thank you, sister, for doing this honors. May I request Sister Smita to please come forward and do the honors.